हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहा. तर चला, आपल्या नवीन एका व्हिडिओला सुरुवात झाली आहे. तर इथे बघा, हा व्हिडिओ आहे संध्याकाळचा. संध्याकाळपासूनच व्हिडिओला स्टार्टिंग केलेली होती. तर हा व्हिडिओ माझ्याकडून राहिला होता विसरून, म्हणलं चला ह्या व्हिडिओमध्ये ॲड करू. तर इथे बघा, जेव्हा आपला उपवास असतो ना, तर तेव्हा एखाद्या वेळेस आपण कंटाळा करतो उपवास, म्हणजे शाबू वगैरे भिजू घालायला आणि भगर पण खाऊ म्हणजे खायला नको वाटते. आणि त्यामुळे म्हणलं जरा तुमच्यासोबत शेअर करू, तुम्हाला पण थोडंसं माहिती होईल. माहिती होईल म्हणण्यापेक्षा उपयोगाला येईल. तर इथे बघा, बटाटं आहे ते उभं बारीक चिरून घेतले आणि त्या बटाटा एकदम थोडंसं तेल टाकून भाजून घेतलं मस्तपैकी. त्याला टाईम लागतो भाजायला, तर चांगलं भाजून घेतलं आणि शेंगदाणे भाजलेले नव्हते, त्यामुळे थोडंसं तेल आणि मीठ टाकून शेंगदाणे आणि त्यामध्ये मी मनुके टाकून घेतलेत. कारण मनुके ना बटाट्यामध्ये खूप छान लागतात. एखादा एखादा मनुका खाताना जर तोंडात आला ना आपल्या बटाट्याबरोबर, तर इतकी छान चव लागते ना, खरंच खूप छान चव लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि नंतर मला सांगा की खरंच छान लागते का नाही. तर इथं मला का बरं दाखवायला लागली मी, कारण प्रत्येक वेळेस आम्ही जेव्हा पण संध्याकाळचा स्वयंपाक करतो ना, प्रत्येक वेळेस तो फ्रीजवर येऊन बसतो. काय माहिती त्याचं काय कारण आहे ते या मागतलं, आम्हाला पण माहीत नाही. पण म्हणजे रोजच्या रोज नित्य नियमानं आम्ही स्वयंपाक करायलो का तो फ्रीजवर कुठे जरी गेलेला असला ना, बरोबर स्वयंपाकाच्या टाईमला तो फ्रीजवर येऊन बसतो बघत आमच्याकडं, म्हणजे आम्ही काय स्वयंपाक करतो, कसा करतो, काय करतो ते बघण्यासाठी. म्हणून शेअर केलं होतं मी तुमच्यासोबत. तर झालं आपलं उपवासाचं तर बटाटं झालं तयार. कसं केलं काय केलं ते तर तुम्ही पाहिलंच. फक्त चटणी मीठ टाकलं आणि शेंगदाणे काजू टाकले. काजू मनुके असले तरी चालतात, पण माझ्याकडे नव्हते त्यामुळे फक्त मनुके टाकले मी, शेंगदाणे आणि मनुके. तर इथं बघा, दुसऱ्या दिवशी सकाळचा व्हिडिओ आहे हा. तर सकाळी ना हे लातूरून जी क्रीम आणली होती, तर बरेच दिवस झाला आता थंडीमुळं हातपाय घासण्यात नाही आले होते, तर ते एकदम तडकल्याने वाटायला होतं आणि थोडे हात पण काळे दिसायले होते. त्यामुळे चला म्हणलं आज करू वापर क्रीमचा. रोज तर काही लावायला नाही टाईम भेटत, लक्षात पण नाही राहत. तर तर हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहत. तर चला, आता आपल्या व्हिडिओला सुरुवात झाली आहे संध्याकाळपासूनच. तर हे बघा, देवाला दिवा वगैरे लावला आहे. हे बघा, देवाला तुळशीला, हे बघा, देवाला तुळशीला दिवा वगैरे लावला आहे. म्हणजे ह्यावरून तुम्हाला टायमिंग किती झाला असेल हे समजलं असेल. म्हणजे आता संध्याकाळच्या 7 वाजलेत. तर आता दिवा वगैरे लावला आहे, संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करायची आहे. तर आज मी संध्याकाळपासून व्हिडिओची स्टार्टिंग का केली, तर ना त्या दिवशी मी मूग भिजायला ठेवले होते, तर मुगाची उसळ केली होती. तो उसळचा व्हिडिओ तुम्हाला येईल उद्याच्याला हा व्हिडिओ, परवा दिवशी येईल, नाहीतर हां उद्याच येईल तुम्हाला तो व्हिडिओ, अगर आला बी असेल, कारण माझ्या बी लक्षात नाही मी तो व्हिडिओ टाकला आहे नाही टाकलेला, उद्या येईल तुम्हाला तो व्हिडिओ. तर ना तो उसळ त्या दिवशी करून दिली होती, तर शिवानीला इतकी उसळ आवडली ना, खूप म्हणजे खूप आवडली. आणि मेन कारण त्या उसळचं एक सांगायचं होतं मला, तर ती उसळ जी आहे ना तर ती शिवानीला करून दिली. तर त्या दिवशी ना म्हणजे मुगाची उसळ खाऊन गेली तिनं, तर त्या दिवशी तिला ना जिममध्ये तर त्यांना ते एक्सरसाइज जे करायचे असते ना तर दम भरत असतो जास्त त्यांना करताना, म्हणजे कधी खाली बसन असं होत होतं म्हणून. तर त्या दिवशी तिनं खाऊन गेली ना तर एवढी एनर्जी आल्यासारखं वाटलं ना तिला की खरंच खूप भारी वाटलं तिला पण आणि तिच्या मैत्रिणीला पण, कारण दोघीला पण मी दिलं होतं, तर त्यांना खूप भारी वाटलं. तर ते म्हणजे कडधान्याचं जे मी उसळ केली होती ते खाल्ल्यामुळं त्यांना खूप आवडले, म्हणून आता डबल अजून भिजवायचे आहे मूग. तर तेच तुम्हाला सांगायचं होतं की किती शरीरासाठी मूग चांगले असतात, आपल्या कडधान्य खाल्ल्याला किती चांगलं असतं आणि किती आपल्या शरीराला त्याचा फायदा होतो. तो शिवानीला पण आजपर्यंत माहीत नव्हतं, पण आज फर्स्ट टाईम तिनं स्वतः अनुभव घेतला आहे मुगाचा, त्यामुळे तर तिनं ना कधी मुगाला बघतसुद्धा नव्हती आणि काकूंना सारखं मुगाची उसळ बनवून खात होत्या, पण तिला कधी आवडत नव्हती. ह्यात मुग आहे, कारण दोन चार डबे असल्यामुळे लक्षात येत नाही एवढं. तर शिवानीला ना मुगाची <coughs> आवड नव्हती जरासुद्धा, कधीच ती मूग खात नव्हती, पण उसळ बनवल्यामुळे ना तिला खूप आवडली आणि त्या दिवशी तिनं स्वतः, त्यामुळे आता ती स्वतः माझ्या मागे लागली की डबल एकदा तसेच मूग भिजू घाल आणि हे कर म्हणून. तर आता इथं बघा म्हणजे मुगाची उसळ बनव म्हणून, तर इथे बघा मी पाणी गरम करून घेतले, कारण आता थंडीचं वातावरण आहे, थंडीमध्ये ना गरम पाण्यातच टाकावं लागतं, कारण जेवढं गरम असेल तेवढं लवकर त्याला म्हणजे मोड येतात, त्यामुळे मी गरम पाणी करून घेतलं इथं. आणि आता मुगाची खिचडी पण करायची आहे मुगाची, कारण जेवढं कडधान्य आपण खाचाल ना तर तेवढं आपल्या रक्ताचे म्हणजे रक्त वाढायला पण मदत होते आणि रक्त आपले बरेच फायदे आहेत मुगाचे. तर मी सांगेन तुम्हाला कधीतरी मुगाचे फायदे किती आहेत काय आहेत, तर कारण आता जर सांगत बसले ना तर व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे शुद्ध रक्त होतं आपलं अंगातलं, तेच मगाशी तुम्हाला सांगायचं होतं. पण काय होतं ना बोलताना लक्षात येत नाही की नेमकं मला काय बोलायचं आहे, तर तसंच होतं, कारण मला जास्त बोलायची सवय नाही. तर बघा शिवानीनं स्वतः अनुभव घेतल्यामुळं तिचा स्वतः पाणी <laughs> गरम करायला ठेवलं आहे आणि आता मग भिजवायचे ते, की खरंच कडधान्य एवढे चांगले असतात शरीरासाठी. तिनं स्वतः अनुभव घेतला आहे म्हणून म्हणलं की चला आज व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करू, कारण तुम्हाला पण म्हणजे असं कडधान्य खाल्ल्याच्या नंतर फायदा काय होतो तर तुम्हाला स्वतःच समजेल. त्यामुळे म्हणलं की चला आज व्हिडिओला सुरुवात करू संध्याकाळपासूनच, आज नाही तर मी सकाळपासून व्हिडिओला कधी पण सुरुवात करते, तर आज संध्याकाळी स्टार्टिंग केली व्हिडिओला, कारण मला मूग पण भिजवायचे होते आणि मुगाची आज खिचडी पण करायची होती.
तर ती 2 दिवस झाले माझ्या मागे लागली की मूग कधी भिजवणार आहे, कधी भिजवणार आहे. कारण 2-3 दिवस झाला असेल मुगाची उसळ केली, पण तुम्हाला व्हिडिओ आला नाही अजून त्याचा, कारण माझ्याकडून व्हिडिओ टाकायला उशीर होत आहे त्यामुळे. तर चला आपण मूग भिजू घालू आणि मुगाची खिचडी पण करू. मुगाची खिचडी मी आधी कधी केली नव्हती, कारण मुगाच्या डाळीची केली पण मुगाची कधी केली नव्हती. पण म्हणलं चला आज करून बघू मुगाची खिचडी, थोडीशीच करून बघू कशी होते. तर चांगली जर झाली तर दुसऱ्या वेळेस पण अजून करता येते, त्यामुळे आज फर्स्ट टाईम करणार आहे. मुगाची डाळीची जशी आपण खिचडी करतोय तर तशीच करायची, पण फक्त यात मूग वापरायची. आता जरा जास्त सुट्ट्या माराव्या लागतील कुकरच्या, त्यामुळे. तर चला आपण बघू. तर चला आता मी मूग शिजवायला ठेवलेत, कारण डाळ असली असती ना तर डाळ आणि तांदूळ दोन्ही एकत्र शिजवायला ठेवलं असतं तरी चाललं असतं. पण मूग कसे असतात जरा निबर असतात, भाताबरोबर शिजणार नाहीत ना, भातच गाळ होऊन जाईल आणि मूग अख्खे तसेच राहतील. त्यामुळे म्हणलं की आधी 2-3 शिट्ट्या करून घेऊ मुगाच्या आणि नंतर मग त्यामध्ये तांदूळ टाकू शिजवायला. त्यामुळे मी आता मूग शिजवायला ठेवलेत अगोदर. आणि जेवढे मूग आहेत ना तर तेवढेच तांदूळ पण घेतलेत, अर्धी वाटी मूग आणि अर्धी वाटी तांदूळ. कारण मुगाचे कधी खिचडी आजपर्यंत मी केली नव्हती, मुगाच्या डाळीची केली होती, पण कोणी खात आहे का नाही मला विश्वास येईना गेला आहे. त्यामुळे म्हणलं की बघू चला थोडं थोडंच करून बघू. जेव्हा आपण थोडं करतो ना काहीतरी ते तेव्हा ते चांगलंच होतं. त्यामुळे शिवानी तर म्हणते की जास्त कर जास्त कर म्हणून, पण मला गॅरंटी वाटत नाही आहे, कारण अख्खे मूग असल्यामुळं ना खिचडी एवढी व्यवस्थित लागल नाही लागेल काही सांगता येत नाही. पण म्हणलं बघू चला. सारखं एकसारखं तर जे पदार्थ आहे ना एकसारखं नाही खावं वाटत, थोडासा बदल हवा असतो आपल्याला. त्यामुळे म्हणलं की चला आज थोडं वेगळं करून बघू. त्यामुळे आता शिजवायला ठेवलेत मी मूग. आता मुगाच्या 2-3 शिट्ट्या होऊ देते आणि नंतर मग त्यात तांदूळ टाकते. आधी शिजवून घेणार आहे आणि मग त्यामध्ये फोडणी टाकणार आहे. राजस्थानी लोक तसंच करतात, मूग डाळीची खिचडी त्यांची पातळ असते. कारण मी एकदा लातूरमध्ये ना एक ठिकाणी बोर घ्यायला चालू होतं तेव्हा तिथं बघितली होती मी, त्यांनी खिचडी कशी केली होती तर जवळून बघितली होती. तर असो चला जाऊ द्या, आपली बघू आता कशी होते. तर राजस्थानसारखीच आपल्याला नाही येणार बनवायला, कारण प्रत्येकाच्या हाताची चव वेगळी असते, बनवण्याची पद्धत वेगळी असते. खेडेगावाचं जेवण आणि सिटीच्या जेवणामध्ये किती फरक असतो बघा तुम्ही. सगळं अन्न तर तेच असतं, पण फरक असतो, बराच फरक असतो जमीन आसमानचा. तसंच असतं, त्यांच्यासारखं आपल्याला बनवायला येईल नाही सांगता येत, पण बघू कशी होते. तर चला मग जेव्हा बनवायची तेव्हा दाखवेल तुम्हाला आता.
तर इथे बघा, मुगाची खिचडी करायला चालू होते. मी मूग अगोदर शिजवून घेतले, 2-3 शिट्ट्या करून घेतले आणि नंतर त्यात तांदूळ ॲड केले आणि तांदूळ स्वच्छ 2 पाण्याने 3 पाण्याने धुवायचे आणि नंतर मग त्यात टाकायचे. तर त्यात ना मी थोडीशी हळद, मीठ आणि थोडंसं तेल टाकून अगोदर शिजवून घेतलं होतं मी, कारण तसं पण खूप छान लागायला होतं. नुसतं असंच शिजवून घेतलं होतं. शिवानीला आणि समूला तर असाच भात खूप आवडला होता, पण मला ते थोडासा कोरडा कोरडा वाटायला होता, त्यामुळे मी नंतर फोडणी टाकली आणि त्या फोडणीमध्ये तो भात टाकून घेतला. तर हे बघा, असा भात छान लागत होता. इथे मी प्लेटात काढून ठेवला भात आता शिजवून. तर इथं आता फोडणी टाकायला चालू आहे. तर फोडणीला मी कांदा, शिमला मिरची, टमाटं, शेंगदाणे टाकू वाटले तर टाका, नाही तर नाही टाकले तरी चालतात. तर मी तर नाही टाकले होते. तर हिरव्या मिरच्या जे बी काय फोडणीला आपल्या घरात आहे तर ते सगळं टाकून घ्यायचं. नंतर त्यानंतर हळद, मीठ, चटणी सगळं टाकून घेतलं. आणि मेन म्हणलं तर मॅगी मसाला, कारण मॅगी मसाल्यानं ना भाताची चव आपल्याला ओळखायला येत नाही, तो भात आहे का मॅगी आहे. तर खूप छान लागतो भातामध्ये जेव्हा आपण मॅगी टाकतो खिचडीमध्ये तेव्हा. तर इथे बघा, मी मॅगी मसाला टाकून घेतला आणि नंतर जो मी भात शिजवून घेतला होता तो भात ॲड केला त्यामध्ये. तर इथे बघा, मी भात म्हणजे मूग आणि तांदूळ जे शिजवून घेतले होते तर ते मी ॲड केले. आणि मला आजचा ना भात थोडासा वेगळा करायचा होता, कारण आपण प्रत्येक वेळेस जी खिचडी करतो ना तर ते खिचडी एकदम घट्ट असं करत असतो, आपल्याला मोकळी खिचडी आवडते त्यामुळे. तर आज मला थोडीशी वेगळी करू, म्हणजे पातळ असे खिचडी, म्हणजे आपण मॅगी कशी पातळ करतो तर तसा थोडासा पातळ भात करायचा होता मला आजचा थोडा वेगळा, कारण प्रत्येक वेळेस तेच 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 खाऊन कंटाळा येतो. त्यामुळे म्हणलं चला थोडासा बदल करू काहीतरी खिचडी बनवताना. त्यामुळे आणि अशी पण पातळ खिचडी खरंच छान लागते, कारण शिवानीच्या पप्पाला तर अशी खूप आवडते, कारण ते जेव्हा घरी असतात ना तर तेव्हा त्यांचा जर मूड आला ना तर अशीच पातळ खिचडी काढायला लावतात. त्यामुळे म्हणलं की चला, पण थोडासा बदल काय आहे की मूग आहेत अख्खे, मुगाच्या डाळीचे करत असतो प्रत्येक वेळेस, पण आज मूग आहेत, डाळ नव्हती त्यासाठी मी मूग ॲड केले. तर बघा, आज दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे हा, दुसऱ्या दिवशी संध्याकाळचा व्हिडिओ आहे. तर मी तुम्हाला मगाशी म्हणलं होतं की जेव्हा पण आपण स्वयंपाक करतो ना तर तेव्हा मन्याना कुठं पण बाहेर असला ना तर फ्रीजवर येऊन बसतो. तर तुम्ही बघू शकता की आज दुसरा दिवस आहे, तरी आज पण मी स्वयंपाक करताना कसा येऊन बसले. जोपर्यंत स्वयंपाक होत नाही ना तर तोपर्यंत मनू जे आहे आमचा तर तो फ्रीजवरच बसून राहतो. जेव्हा पूर्ण स्वयंपाक होईल ना तर तेव्हाच तो तिथली जागा सोडतो. तर असो, तर आता तिथलं माझं सगळं झालं होतं, त्यामुळे मी मण्याला घेऊन इकडं आले होते, कारण मण्याचे एवढे छान गुण आहेत ना खरंच, म्हणजे इतकी त्या मण्याची म्हणजे मया येते ना खरंच खूप म्हणजे खूप येते. कारण मी कधीच आजपर्यंत प्राणी कोणता पाळला पण नव्हता आणि कधी कोणत्या प्राण्याला आजपर्यंत एवढं जवळ पण घेतलं नव्हतं, की हा पहिला असेल माझ्या आयुष्यातला पहिलाच प्राणी असेल की ज्याला मी जवळ घेतले. तर असो, चला आता व्हिडिओचा एंड करते. बाय.